आज आपल्या सर्वांचे लाडके रणजित निंबाळकर सर यांचं दुःखद असं निधन झालं आहे. मित्रांनो, या माणसानं अखंड महाराष्ट्रावर खूप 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 क्रेज होती. मित्रांनो, या माणसाची सर अख्ख्या महाराष्ट्रात कोणाला नाही. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा ह्या माणसाला भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्ही जेव्हा ह्या बैलगाडी क्षेत्रात आला होता आणि सगळ्यांच्या मनावर राज्य केलं सर, आज मला कोणी या क्षेत्राचं वेड लावलं असेल तर तुम्हीच होता सर. तुम्ही व्हिडिओ टाकत नव्हता का नाही, तेव्हा मी रोज तुमचं चॅनल जाऊन चेक करायचो की आज आपला माणूस काहीतरी बोलणार, पण आता तो आवाज पण आम्हाला ऐकू येणार नाही. खूप वाईट वाटतंय की तुम्ही आज आम्हाला सोडून गेला सर. खरंच तुम्हाला बाकीचे लोक ट्रोल करायची तेव्हा पण हा पकड्या तुमच्या पाठीशी होता. मला माहीत होतं की हा माणूस खंबीर आहे सगळ्यांना उत्तर द्यायला. सर, तुम्ही आमच्या मनात बसला होता आणि मनातच राहणार. तुम्हाला विरोध करणारे पण आज तुमची वाहवा करत असतील, पण मी तुमच्या कट्टर फॅन होतो आणि तुमचा कट्टर फॅन राहणार सर. तुमच्या चॅनलवर नुसतं तुम्ही बोलला तरी वाटायचं की माझा माणूस, माझ्या घरातील माणूस बोलतोय. तुमच्याकडे पाहून कितीतरी लोकांना वाटायचं की आपण ह्याच क्षेत्रात यावं, पण तुम्ही त्यांना सांगायचं की बाळांनो, हे क्षेत्र दिसतंय तेवढं सोपं नाही. आधी तुम्ही तुमचा पाया भक्कम करा, मग या क्षेत्रात तुम्ही या. सर, तुम्ही आम्हाला सोडून गेला तिथं कुठं तुम्ही आम्हाला तिथून एकच प्रार्थना आहे की तुम्ही तिथं खुश राहावं. की फलटण तालुक्याची आन बान शान आणि तावडीकरांची शान होता तुम्ही सर. विठ्ठल नानांचा सक्का भाऊ असल्यासारखा तुम्ही पाठीशी होता आणि आता तुम्ही त्या माणसाची साथ निम्म्यातच सोडून गेला सर. या ना परत, अख्खं कुटुंब तुमचं वाट पाहतंय सर. तुमची मुलगी वाट पाहते हो सर, तुमची बायको वाट पाहते. या तुम्ही परत sir. Miss you sir.